आमच्या घरचे कपाट आम्ही जुन्या घरीच ठेवले, नवीन घरी आणलेच नाही. आता मग कपडे कुठे ठेवायचे हा सगळ्यात मोठा एक वांदा झाला. तर आता फ्लिपकार्टवर मला एकदम भारी असे एक कपाट भेटलेले आहे छोटूसं. तुम्हाला त्याची प्राईस पण सांगतो आणि क्वालिटी पण सांगतो कशी आहे. तर सर्वात आधी सकाळी पार्सल रिसीव्ह झालं, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला इन्स्टॉल केलं. इन्स्टॉल करणं एकदम सोपं आहे आणि सगळे त्याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्ही कसं कसं लावायचं आहे काय आहे. तर बघा, परी पण मदत करते मला लावायला. आणि हे एकदम छोटं तुम्हाला वाटत असेल पण तेवढंच मजबूत देखील आहे. जर काही तुमच्या घरी लहान बाळ असेल, त्याचे कपडे तुम्हाला ठेवायचे असेल किंवा तुमचे स्वतःच ठेवायचे असेल, मी सांगतोय माझे पर्सनल कपडे मी सगळे याच्यामध्ये ठेवून दिलेले आहे. समोर तुम्हाला व्हिडिओ दिसेल आणि एक नंबर क्वालिटी आहे त्याची. कोमल बघा आता कपडे कसे ठेवले तुम्हाला दाखवतो. केवढ्या जागेत बसलंय ते देखील बघू शकता तुम्ही. एवढ्या जागेत माझे पूर्ण कपडे बसून गेलेले आहे आणि मला खूप आवडलेलं आहे. त्याला दोन साईडने चेन देखील दिलेली आहे आणि ते तुम्ही वरती घेऊन त्याला असं बांधू पण शकता, जेणेकरून ते पडदा जो आहे वेळोवेळी खाली पडणार नाही. आणि कपड्याची अरेंजमेंट बघा किती छान झालेली आहे, आतमध्ये काहीच ताण नाही आहे. आता हे प्रोडक्ट खरेदी करायचे असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये चेक करा, हे प्रोडक्ट मी टॅग केलेले आहे, तुम्ही तिथून सिम्पली पद्धतीने खरेदी करू शकता. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा.